रामटेक शहरातील ख्यातनाम तथा विविध उपक्रमशील उपक्रमांमध्ये शासनाकडून लाखो रुपयांचे पुरस्कार मिळालेल्या समर्थ प्राथमिक शाळेत नुकतेच दिनांक तेवीस जून सोमवारला शाळेच्या पहिल्याच दिवशी शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस ची सुरुवात शाळा प्रवेशित विद्यार्थ्यांना पुष्प पुष्पगुच्छ देत त्यांना घोडागाडी बग्गीमध्ये बसवून प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. याच दरम्यान याच दिवशी चिमुकल्यांना शाळेच्या शिस्तप्रिय मुख्याध्यापिका सौ कविता संदीप जंजाळ तथा शिक्षक शिक्षिकांच्या हात- हस्ते मोफत पाठ्यपुस्तके, कंपास बॉक्स, सोनपापडी देत चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात आला. त्याचप्रमाणे नवीन प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांसह बालवाडीच्या विद्यार्थ्यांना घोडागाडी बग्गीमध्ये बसवून त्यांची फेरी काढण्यात आली. नवीन शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी मुख्याध्यापिका सौ कविता संदीप जंजाळ मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.